मुलांना सुट्ट्या लागल्या आहे आणि मुलांना असे चटपटी पदार्थ जर दिले ना तर मुलंसुद्धा खुश होतील. चला मी ही रेसिपी तुम्हाला सिंपल पद्धतीने सांगणार आहे. भारी होणारी आहे आणि सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. खूप साऱ्या खारी एक वेळा करून ठेवा आणि महिनाभर बघायचं काहीच काम नाही. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मी मैद्याच्याच खारी करणार आहे. मैदा आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, गाळून घ्यायचा आहे. इथे 2 वाटी मैदा वापरलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर 3 चमच आपल्याला तेल टाकायचं आहे, कच्चं तेल टाकायचं. टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये जिऱ्याची पूड टाकायची. कच्चं जिरं घ्यायचं, त्याला बारीक करून घ्यायचं, त्याची आपल्याला पूड टाकायची आहे 1 चमचा आपल्याला. आणि चवीनुसार मीठ आपण सगळं टाकलेलं आहे. आता काय करायचं, त्याच्यामध्ये तुम्ही मिऱ्याची पूडसुद्धा त्यामध्ये तुम्ही टाकू शकता, परंतु मी काही टाकलेली नाही. आणि सगळं तेल कसं मैद्याला छान लागायला हवं म्हणून पहिले आपण सुरुवातीला काय करायचं, पूर्ण चोळून घ्यायचं आणि पाण्याचा वापर, थोडा थोडा पाण्याचा वापर करूनच आपल्याला घट्टसर असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही. एकदम पाणी जर तुम्ही टाकाल ना तर ते कसं आसट होईल, पातळ होईल आणि परत तुम्हाला त्यामध्ये मैदा घ्यावा लागेल. बघा, 1 वाटी मी पाणी घेतलेलं होतं, अर्धी वाटीच्या कमीच आपल्याला पाणी लागलेलं आहे. अशा पद्धतीने आपला हा उंडा तयार झालेला आहे मळून आणि त्याला आपल्याला रेस्ट करायला ठेवायचा आहे. 10 ते 15 मिनटं तुम्ही कमीत कमी रेस्ट करायला ठेवा. आता 15 मिनटं झाल्यानंतर आपला उंडासुद्धा छान फुलून आलेला आहे. परत त्याला आपल्याला छान चोळून घ्यायचा आहे. आता त्याचे मी 4 असे उंडे करून घेणार आहे. नंतर आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आपला उंडा परफेक्ट प्रमाण झालेला आहे. आपल्याला घोळून घ्यायची काही आवश्यकता नाही, असा आपला उंडा झालेला आहे. आणि अशी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. नंतर त्यावर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकून सर्व बाजूनी छान लावून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला थोडा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे. बघा दाखवते, याप्रमाणे मैदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि नंतर पूर्ण आपल्या हाताने पूर्ण पूर्ण पसरून घ्यायचा आहे.
आता त्याची फोल्ड बघा, एक साईड दुमडून घ्यायची, दुसरी साईड सुद्धा आपल्याला दुमडून घ्यायची आहे आणि त्या दुमडलेल्या साईडवर आपल्याला परत तेल टाकायचं आहे आणि परत आपल्याला थोडासा मैदा टाकायचा आणि ज्या बाजूच्या साईड आहे ना त्या साईड आपल्याला दुमडून घ्यायच्या आहे आणि दुसरी बाजूची सुद्धा साईड तशीच आपल्याला दुमडून घ्यायची आहे. परत थोडं तेल लावायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला त्यावर मैदा टाकायचा आणि शेवटची आपल्याला पूर्ण दुमडून घ्यायचं आहे आणि लांब अशी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने आपल्याला असं लांब अशी लाटून घ्यायची आहे आणि नंतर आपले त्याचे काप करून घ्यायचे. आता छोटे छोटेच असे मी काप करून घेतलेले आहे, तुम्ही मोठेसुद्धा करू शकता. आणि तेलात टाकल्यानंतर हे परत फुलतात. आता तोपर्यंत काय करायचं, एका साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता गॅस चालू करणार आहे. तेल गरम झालं की नंतर मग त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे खारी. मध्यम आचेवर आपल्याला ह्या पूर्ण तळून घ्यायचे आहे. शेवटपर्यंत मध्यम आचेवर तळा, म्हणजे काय होते, छान फुलतात ते आतमधून आणि जळल्यासुद्धा जात नाही. आणि जोपर्यंत त्याचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. जितक्या चांगल्या तळाल ना तितकी खारी खुसखुशीत अशी होते आणि शेवटपर्यंत पदरसुद्धा सर्व पदर त्यामधले असे खुसखुशीत होतात. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण खारी तळून घ्यायची आहे आणि काढून घ्यायची आहे. बघा किती सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला ही रेसिपी करून दाखवली आहे. तुम्ही हे चहासोबतसुद्धा खाऊ शकता आणि टाइमपास म्हणून मुलांना केव्हाही देऊ शकता. केव्हाही मुलं मागतात तुम्ही त्या मुलांना देऊ शकता, मुलं केव्हाही खाऊ शकतात. आणि अतिशय कुरकुरीत बघा तसे पदरे कसे सुटसुटीत असे झालेले आहे आणि खुसखुशीत अशीच खारी आपली झालेली आहे. आणि एक वेळा केलं ना तर महिनाभर बघायचं कामच नाही. तुम्ही प्रवासाला सुद्धा नेऊ शकता आणि टाइमपास आहे. दुपारच्या वेळेस चहाच्या वेळेससुद्धा आपण खाऊ शकता. आजचा वेळ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल ना, तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि पॅक डब्यामध्ये भरून ठेवायच्या, केव्हाही येता जाता खाऊ शकता.